मित्रांनो, FY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, अलीकडंच भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शशिकांत दास यांनी काही नियम सादर केले आहेत. त्यानुसार भारतीय बँकेच्या सर्व ग्राहकांना हे माहिती असणे आवश्यक आहे. तुमचे जर दोन बँकेमध्ये खाती असतील तर तुम्हाला 10,000 रुपये दंड लागणार आहे. RBIचे गव्हर्नर शशिकांत दास यांचे आदेश आले आहे. त्यामुळे तुमचे बँकेचे दोन खाते असतील तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. वरून ऑर्डर आलेली आहे, आता नियम बदलले आहे. तुमचे जर दोन बँक खाते असतील तर तुम्हाला एक काम करायचे आहे, ते पुढे सांगते, नाहीतर तुम्हाला 10,000 रुपये दंड आकारण्यात येईल. बघा लक्ष देऊन काय आहे व्हिडिओ, माहिती आहे काय आहे, नियम काय आहे, लक्षपूर्वक बघा, समजून घ्या. बघा, आता भारतीय रिझर्व्ह बँकेने एक नवीन मार्गदर्शन तत्त्वे सादर केली आहेत, ज्याच्यानुसार भारतीय बँकेच्या सर्व ग्राहकांना हे माहिती असणे अनिवार्य आहे. RBIचे गव्हर्नर शशिकांत दास यांच्या या मार्गदर्शक तत्वानुसार जर एखाद्या ग्राहकाकडे दोन किंवा अधिक बँक खाती असल्याचे आढळून आले आणि त्यात व्यवहार होत असतील तर अशा परिस्थितीत काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहे. तर ते बघा मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला भला मोठा दंडसुद्धा लागू करण्यात आला आहे. बघा, आता या दंडापासून वाचायचं असेल तर दोन बँकेमध्ये खाते असतील तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघा काय नियम लावले आहे. मित्रांनो, काय विषय झाला आहे माहिती आहे का? मध्ये पेटीएम घोटाळा झाला होता, म्हणजेच पेटीएम ॲपचे जे फोनपे ॲप आहे, म्हणजे जे गुगल पे ॲप आहे, याद्वारे बँकेमधून 50,000 रुपयापर्यंत आपण दिवसाला ट्रान्झॅक्शन करतो. याद्वारे काय झाले हे सरकारच्या लक्षात आले की सर्व डिटेल्स, आपली IFSC code, आपल्या बँक अकाउंट नंबर सर्व त्यांच्याकडे आहे. म्हणजेच पेटीएम असेल, फोनपे असेल, गुगल पे असेल, यांच्याकडे सर्व आहे. त्यामुळे आपल्या बँकेतील अकाउंट कधीसुद्धा हॅक होऊ शकतो. हे हॅकचे प्रमाण वाढल्याने हे नियम तुम्हाला लागू केले आहेत. बघा, RBIने काय नियम लागू केले आहेत व यातून तुम्हाला 10,000 रुपये दंड कसा होऊ शकतो, लक्ष देऊन बघा. तुमच्याकडे जर पेटीएम, गुगल पे, फोनपे हे जर तुम्ही ॲप वापरत असाल तर तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे लक्षपूर्वक बघा, सांगते व्यवस्थित. तर ज्याच्या माध्यमातून तुम्हाला भला मोठा दंड आकारला जाऊ शकतो. त्यामुळे आता जर तुमची दोन खाती असतील तर एक काम लगेच करायचं आहे. बघा, हल्ली प्रत्येकाच्या बँकेत दोनपेक्षा जास्त अकाउंट असतात. आधीच एक अकाउंट आहे तरी पण गरजेचं नसताना देखील काही लोक अजून एक अकाउंट उघडतात. नोकरदार वर्गाचे तर अनेक बँक खाती असतात. एक सॅलरी अकाउंटचं खातं असतं तर दुसरं बँकेच्या बचत खाते असतात. त्यामुळे एकापेक्षा जास्त अकाउंट असल्याने सरकारला लक्षात आले आहे. त्यामुळे केंद्र सरकार सावध झाले आहे. त्यामुळे एवढा भला मोठा दंड तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे लक्षपूर्वक बघा. SBI सर्वात मोठी बँक असल्याने स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI मध्ये बहुतांश लोकांचे अकाउंट आहे. या बँकेवर लोकांचा विश्वास जास्त आहे. मार्च 2020मध्ये बँकेने अकाउंटमध्ये किमान रक्कम ठेवण्याचा निर्णय मागे घेतला होता. त्यापूर्वी SBI खातेधारकांना त्यांच्या खात्यात 3000 रुपये, 2000 रुपये किंवा 1000 रुपये असे शिल्लक ठेवावे लागत होते. आता SBIमध्ये झिरो बॅलन्स अकाउंट ओपन करता येते. परंतु जे केंद्र सरकार आहे त्यांच्या लक्षात आले आहे की दोन बँकेचे खाते असेल तर सरकारला समजले आहे की काहीतरी यामध्ये घोळ होत आहे. भारतातील बहुतांश लोकांचे कोणत्या ना कोणत्या बँकेत खाते आहे. सेव्हिंग अकाउंट, करंट अकाउंट असे दोन प्रमुख अकाउंटचे प्रकार आहेत. आपले पैसे सुरक्षित राहावेत म्हणून अनेक जण सेव्हिंग अकाउंट ओपन करतात. करंट अकाउंटमध्ये किमान पैसे ठेवण्याची मर्यादा नाही, पण सेव्हिंग अकाउंटमध्ये एका ठराविक रकमेची ठेवावीच लागते, अन्यथा तुम्हाला दंड आकारला जाऊ शकतो. ही मर्यादा प्रत्येक बँकेची वेगवेगळी आहे. त्यामुळे आता जर तुमची दोन बँके खाते असतील तर तुम्हाला 10,000 दंड लागू होऊ शकतो. सेव्हिंग अकाउंटमध्ये बँकेत किमान रक्कम असणं आवश्यक असतं. जर तुमचं खाते किमान रक्कम नसेल तर बँक तुम्हाला दंड आकारते. अनेक खाजगी बँकेत 10,000 रुपयांची रक्कम ठेवणे आवश्यक असते. त्याच बँकेत दोन खाते असतील तर तुमची रक्कम दुप्पट होते. सर्वसामान्य माणसाला 20,000 रुपये भरणं अवघड होतं. दोन अकाउंट असतील तर इन्कम टॅक्स भरताना अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर इन्कम टॅक्स भरताना सर्व बँक खात्यांशी संबंधित माहिती ठेवणे आवश्यक आहे. बऱ्याच वेळा त्यांच्या स्टेटमेंटचा रेकॉर्ड ठेवणं कठीण काम असतं. जर तुमचेही एकापेक्षा अधिक बँकेत खाते असतील तर वेळीच सावध व्हा. ज्या बँक खात्यात तुमचे व्यवहार होत नाहीत तेव्हा कमी आहेत मी खाते बंद करा, अन्यथा तुम्हाला मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. तुमची 4 बँक खाती असतील तर तुमच्यासाठी सर्वात मोठी समस्या किमान शिल्लक राखण्याची असेल. खात्यामध्ये पैसे ठेवले जात नसल्याने अनेक बँक दंड आकारून दंड वसूल करत आहात. तुम्हाला भविष्यात कधीही यासाठी दंड भरावा लागू शकतो. बँक खाते उघडल्यानंतर बँक डेबिट कार्ड देऊन या बदल्यात 100 ते 200 रुपये वार्षिक शुल्क आकारते. तुमचे 4 बँक खाते असतील, या सर्व बँक खात्यावर नियमित शुल्क लागत असते. तुमच्या खात्यात पैसे नसल्यास व्याजासहित शुल्क वसूल करण्यात येते. तर आजकाल जवळपास सर्वच बँका SMSसाठी शुल्क आकारत नाही. बँक नेट बँकिंग आणि मोबाईल बँक वापरण्यासाठी शुल्क देखील आकारतात. एका खात्यातून दुसऱ्या खात्यात पैसे पाठवताना चेकद्वारे व्यवहार केल्यास शुल्क भरावं लागतं. निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त वेळ ATM वापरल्यासही बँक शुल्क आकारतात. आयकर रिटर्न भरताना करदात्याला त्यांच्या सर्व बँक खात्यांचे खाते क्रमांक द्यावे लागतात. आर्थिक वर्षात या सर्व खात्यामध्ये शिल्लक राखून IFSC code आणि कमवलेल्या व्याज उत्पन्नाचा तपशील देखील द्यावा लागतो. एकापेक्षा बँक खाते असतील त्याने ITR file करणे कठीण होते. तुमच्यासाठी वेगवेगळ्या बँक खात्याची शिल्लक आणि या खात्यामध्ये मिळणारे व्याज दाखवणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी बँक स्टेटमेंट काढावं लागतं. तुमचं बँक खाते निष्क्रिय असल्यास तुम्हाला बँकेकडून स्टेटमेंट मिळवण्याच्या अडचणी येतात. तर बघा आता काय झाले, तुम्हाला आता 2, 3, 4 म्हणजे एकापेक्षा जास्त जर अकाउंट असतील तर तुम्हाला सुद्धा अडचणीत येणार आहे. असे का होते माहिती आहे का? कारण तुम्हाला एका कार्डावरती तुम्हाला बऱ्याचपैकी मोबाईल नंबर लिंक असणार आहे. तुम्हाला एकच म्हणजे आधार कार्ड नंबर द्यावा लागणार आहे आणि तुमचा त्याचा नंबरवर त्याचं बँकेवर तुमचं काय आहे, आता एकच पॅन कार्डवरती फोनपे, गुगल पे, पेटीएम बरेच ॲप आहेत. हे ॲप वापरू लागले आहेत. त्यामुळे कसे आहे माहिती आहे का, लोकांना लवकरात लवकर पेमेंट होऊ शकतं. त्यांना कॅश जे आहे म्हणजे ATMमधून पैसे काढायला तुम्हाला त्रास घ्यावा लागत नाही. पण जे विषय आहे असा झाला आहे, याची डिटेल्स म्हणजे तुमची जे bank details PhonePe, Google Pay, Paytm याद्वारे तुम्हाला हे पूर्ण डिटेल्स पूर्णपणे प्रायव्हेट कंपनी आहे हे त्यांच्याकडे चालले आहेत. तुम्हाला पण माहीत असेल पेटीएम घोटाळा झाला होता. पेटीएम घोटाळा यासाठी झाला की यामध्ये जे त्यांच्या मनाने नियम लागू केले होते, RBIचे काही नियम आहे, त्याद्वारे पेटीएम, गुगल पे, फोनपे यांना नियमानुसार वागावं लागतं. पण जे काही ॲप आहे ते नियम सोडून वागतात. नियम सोडून वागला तर काय होतं, या त्यांच्याजवळ भला मोठा दंड आकारला लागतोय. म्हणजे काय होतंय, म्हणजे आधीच तुम्ही कोणत्याही बँकेत जावा, जर तुम्ही RBIमध्ये जावा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जावा, तुमची जी कोणती बँक शाखा आहे त्यामध्ये जावा. तिथे जर गेलात तर तुम्हाला बँक संबंधित कोणतेही अधिकारी असू दे, कर्मचारी असू द्या, ते तुम्हाला गुगल पे, फोनपे, पेटीएम याबद्दल कोणतीही माहिती देत नाही. तुम्ही कधी कधी जाता बँकेमध्ये जातात की तुमचे 2000 कट झाले, 5000 कट झाले म्हणून मी फोनपेला पेमेंट केलं, त्यानंतर माझे पैसे अजिबात आले नाहीत, माघारी तिकडे पण गेले नाही आणि इकडे पण आले नाहीत, मध्येच राहिले. याबद्दल तुम्ही कोणतीही बँकेमध्ये विचारलात तर तुम्हाला अजिबात काहीही माहिती देत नाहीत, कारण हे प्रायव्हेट ॲप आहे. त्यांनी कधीसुद्धा सांगितले नाही की फोनपे, गुगल पे, पेटीएम यांना तुम्हाला पर्सनल माहिती द्या, IFSC code द्या, आधार कार्डशी लिंक असलेला नंबर द्या, काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळे तुमच्या हातानेच तुम्ही तुमचा बर्बाद करून घेतात. कारण का माहिती आहे का, जे ॲप आहेत ते तुम्हाला प्रायव्हेट असलेले SMS सर्व तुम्हाला सांगते. IFSC code, आधार कार्डचा नंबर, लिंक असलेल्या तुमच्या बँकमध्ये किती पैसे आहेत सर्व त्यांना कळतं. त्यामुळे ते कधी पण तुमचं बँक अकाउंट हॅक करू शकतात. तर मित्रांनो बघा, त्याच्या मार्फतून अनेक लोकांना हे माहिती पूर्णपणे नव्हती, त्यामुळे हॅक करण्याचे प्रमाण वाढल्यामुळे त्यामुळे RBIने ही माहिती, ही समस्या टाळण्यासाठी, सर्व टाळण्यासाठी नवीन बँकेत खाते उघडण्यासाठी सर्व तुमचे जे बँक खाते आहे आवश्यक आहे ना, याचं जरा विश्लेषण करा. आत्ताच तुमचं दोनपेक्षा जास्त बँक खाते असेल तर याचे विश्लेषण तुम्हाला करायचं आहे. कारण का बघा, तुम्ही जर खूप जास्त बँक खाते असेल तर त्याचा काय अर्थ नाही, त्यामुळे त्यात तुमचा काय फायदा नाही. याचा आजकाल ज्या बँक खात्यामध्ये कमी व्यवहार होतात त्याचा गैरप्रकार होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे अशी खाती वेळीच बंद करा. RBIने काय सांगितले आहे, तुमचे जर जास्त बँक खाते असतील तर आत्ताच बंद करा. कारण काही जण ICICI बँकमध्ये खाते असेल, SBIमध्ये असेल, बँक ऑफ इंडियामध्ये असेल, तुमचं जर असेल अनेक बँकेत खाते असेल तर याचा फायदा तुम्हाला काहीच होत नाही. परंतु सरकारकडून चुकले, त्यामुळे सरकारला काहीतरी चुकीचं वाटते. म्हणजे ही जे ॲप आहेत, म्हणजे मी काही डबल डबल तुम्हाला सांगत नाही, म्हणजे जे कोणतं ऑनलाईन ॲप्स पे जे आहे ते तुम्ही वापरत असणार आहे. जे ॲप आहे हे ॲप तुम्हाला कधी तर तुम्हाला धोका पोहोचवणार आहे असं RBIचं म्हणणं आहे की तुम्ही प्रायव्हेट ॲप वापरता, तुम्हाला कॅश काढण्यासाठी त्रास होतोय, लाईन लावावी लागते, तुम्हाला ATMमध्ये जायला नको पडते. परंतु ही जी प्रायव्हेट ॲप आहेत, प्रायव्हेट ॲपपासून तुम्हाला धोका आहे. हा धोका RBIच्या लक्षात आलेला आहे. RBIने ही सर्व बँकेवर नजर ठेवणारी प्रमुख बँक आहे, म्हणजेच त्याला रिझर्व्ह बँक असे म्हणतात, जी मुंबईमध्ये आहे. त्यांच्या लक्षात आले आहे की यांच्या माध्यमातून आपल्या बँक खात्याला म्हणजेच बँक ऑफ अकाउंटला एकदम चुकीचं आहे, कारण हे सुरक्षित नाही आहे असे त्यांना लक्षात आले आहे. ज्यामुळे सर्व नियम त्यांनी सांगितले आहे. जर तुमचे 2 पेक्षा जास्त बँक अकाउंट असतील तर तुम्हाला हेच होणार आहे, कारण तुमचं बँक अकाउंट कधी हॅक करू शकतात. हे हॅक होण्याचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात व्हायरल झालं आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहत असाल तर, कारण त्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की एकदम 10,000 गेले, एकदम 20,000 गेले, एकदम 40,000 गेले. परंतु काय झाले, प्रायव्हेट जे ॲप आहेत यांना सर्व बँकेचे डिटेल्स जे आहे ती मिळत आहे आणि बँकेचे डिटेल्स मिळाल्यामुळे हे तुम्हाला ॲपद्वारे बँक अकाउंट हॅक करण्याचं प्रमाण वाढलं आहे. RBIने नियम काढले आहे, ते तुम्ही 2 पेक्षा जास्त अकाउंट असतील तर लवकरात लवकर तुम्ही बँक अकाउंट बंद करा आणि तुमचं एक अकाउंटच ज्यामध्ये तुमचं गरजेचं आहे तेच ठेवा. आणि जे तुम्हाला दररोज अशाच प्रकारची वेगवेगळी माहिती पाहण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.